पण न भीता स्ट्रॉंग व्हा, एकदम स्ट्रॉंग व्हा, कर्ज काढा आणि पण टिकून व्यवसाय करा, यश मिळतच. त्यामुळे माझं सगळ्यांना एकच म्हणणं आहे की जोपर्यंत तुमचे हातपाय थकत नाहीत आणि मेंदू थकत नाही तोपर्यंत आपण काम करत राहिलं पाहिजे. आणि म्हणून ही दुसरी इनिंग करत असताना, म्हणजे पासष्ट वर्षाची इनिंग करत असताना मी ही एकट्याच्या जीवावर सुरू नाही केली आहे. म्हणून मला सगळ्यांना सांगायचं की आपण जेव्हा दुसरे निर्माण करत असतो तेव्हा मी माझी मुलं निर्माण केली, हे आधी ठरवून केले की माझी मुलगी सायली ही रेटिना सर्जन आहे, माझा मुलगा कालच एफ आर सी एस झाला तर तो कॉर्निया सर्जन आहे आणि त्याच्यानंतर ऑक्युलोप्लास्टिक सर्जन आहे. मी सुनबाई केली, ती पण ठरवून केली डोळ्याची डॉक्टर, आणि ती ठरल्यानंतर आमच्याकडे कोण नाही म्हणजे तज्ञतामध्ये तर लहान मुलाचा डॉक्टर नाही, तर तिला सांगितलं तुला लहान मुलाचा डॉक्टर व्हायचंय व्हायचंय तुला शिकायचंय का नाही महत्वाचं नाही, की मला उद्या इंडस्ट्री सुरू करायची आहे की त्याच्यात सगळे लोक आले पाहिजे. आणि एक पेशंट आला समजा, मी काय सुरू केलंय की सगळे स्पेशालिटी आहेत माझ्याकडे. आपण काय करतो की जा refer to this, refer to that असं करतो, त्याच्यामुळे तसं नाही केलं मी. One stop solution. एकदा तुम्ही डोळ्याचा पेशंट म्हणून माझ्याकडे आलात तर माझ्याकडे पाचीचे पाची एक्सपर्ट आहेत आणि त्यांना लागणारे त्यांना लागणारे सगळे इन्स्ट्रुमेंट, इक्विपमेंट मी घेतले आहेत. तिथे जाऊन तपासून या, इथे जाऊन तपासून या, हे करून या, उद्या भेटा, अजिबात नाही. पुन्हा माझ्याकडे चार एक्सपर्ट आहेत, ह्यांची फीस ह्याची त्यांची त्याची दोन पाचशे त्याची हजार, अजिबात नाही. एका फीसमध्ये चारीचे चारी डॉक्टर तपासतात आणि ते तपासून त्याच्यानंतर त्याला हे करत मी ठरवलेलं आहे की आपण सेवा करायची, सेवा करत असताना पैसे मिळत राहतात. आणि म्हणून मला सगळ्यांना सांगायचं की आपण आपला व्यवसाय वय झालं म्हणून बंद करू नका, आपण ते करत राहा आणि करत राहिलं तर यश मिळतच राहतं. फक्त मराठी माणूस कुठे गडबड करतो की त्याला भीती नावाची फार मोठी एक गोष्ट वाटलेली असते. अरे मी दहा वर्षे मजूरी केली, जास्तीत जास्त काय होईल, पुन्हा मजुरी करेल, आहे का नाही? म्हणजे आपण म्हणतोच ना की आपण जन्मलो तेव्हा लहान बाळ असतो, म्हातारपणी लहान बाळ असतो, पुन्हा मजुरीला जाईल. पण न भीता स्ट्रॉंग व्हा, एकदम स्ट्रॉंग व्हा, कर्ज काढा आणि पण टिकून व्यवसाय करा, यश मिळतच. नाही की आपण पाहतो की कुठलाही रुग्ण जेव्हा येतो तर त्याचं असं विचार असतो की मला चांगल्यात चांगली सर्व्हिस मिळावी.
माझ्या काही काही ज्या माझ्या मला जे काही त्रास आहे तो थांबावा. आणि मग जसं पब्लिकमध्ये असतं की हा डॉक्टर चांगला, हा डॉक्टर चांगला, हा डॉक्टर चांगला, त्यांच्याकडे जायचा प्रयत्न करतो. आता नवीन पिढीनं मग याच्या असं चांगलं करायचं असेल तर काय केलं पाहिजे? समजा नवीन पिढीनं ठरवलं की हो मला चांगले रिझल्ट द्यायचे आहे आणि नवीन पिढीने रिझल्ट द्यायला लागले. मला नेहमी नवीन पिढीला सांगायचं आहे की डिव्होशन खूप महत्त्वाचं आहे. कारण बघा, इकडं डावीकडच्या इंडस्ट्री आणि मी इंडस्ट्री दोन वेगळ्या इंडस्ट्री आहेत. कारण इकडच्या इंडस्ट्रीमध्ये त्यांची ग्रोथ ही पैशात मोजली जाते आणि माझ्या इंडस्ट्रीमध्ये माझी ग्रोथ ही माझे किती पेशंट माझ्यावर प्रेम करतात त्याच्यात मोजली जाते. म्हणून ही माझी इंडस्ट्री ही पैशाच्या ग्रोथनी कधी मोजली जात नाही. आणि म्हणून मी नेहमी त्यांना सांगत असतो की तुम्ही मोठे आहात की तुमच्यावर किती लोक पेशंट प्रेम करतात. आणि म्हणून पेशंटला मला नवीन सगळ्यांना सांगायचं की जे पेशंट आहेत तुमचा, त्याच्या सगळ्या ज्या काही तक्रारी आहेत त्या सगळ्या तक्रारी ऐका आणि त्या तक्रारी तुम्हाला कशा त्याच्यावर उपचार करता येईल ते पहा. म्हणून माझ्याकडे एक डॉक्टर होता, त्याचं नाव होतं पांढरे. बारा वेळा नापास झाला होता एम बी बी एसला आणि त्याच्यानंतर त्यांनी प्रॅक्टिस सुरू करायची आणि ते माझ्या हातानेच ठरवलं. तर मी म्हणलं नको पांढरे, कशी चालेल प्रॅक्टिस, कारण त्याला मी पास केलं होतं. मी एम बी बी एस झालो, एम एस झालो, लेक्चरर झालो, एक्झामिनर झालो आणि त्याला पास केलं. चाकूरचा होता. आणि त्याच्यानंतर मी त्याला एकच लिहून दिलं, ह्याच्यानंतर तू पेशंट बघणार नाही, पास. त्याच्यानंतर त्यांनी मला सांगितलं नाही मला प्रॅक्टिस करायची आहे, उस्मानपुरा औरंगाबादला प्रॅक्टिस करायची आहे. पांढरे कपडे, एकदम शुभ्र कपडे घालायचा आणि म्हणला तात्या तुझ्या हाताने उद्घाटन. म्हणलं ओके, केलं उद्घाटन. मला काय वाटलं थोडे दिवस प्रॅक्टिस करेल. तर थोडे दिवसांनी त्याने मला फोन केला की दोन एक वर्ष झाले असतील की मी मोठी बिल्डिंग बांधली आहे, त्याचं उद्घाटन करायला ये. म्हणलं का? तर मी त्याला विचारलं की बाबा तू म्हणजे तुला काहीच येत नाही? मला मला काहीच येत नाही. त्यांनी काय केलं होतं, M D medicine, M S surgery, gynaecology, paediatrician असे चार आणि स्किन पाच लोक त्याच्या दवाखान्यात ठेवले होते. पांढरे बॉस बसायचा असा, हे सगळेजण हे सगळेजण पेशंट तपासायचे आणि त्या पांढरे बॉसकडे हे पेशंट जायचे, त्याला काहीच येत नव्हतं. तो फक्त सांगायचे yes yes you should do that, तेवढं शिकलं होतं त्याने. मग मी हे म्हणलं हे तू कसं केलंस? ते म्हणलं काही नाही, पेशंट माझ्याकडे आला आणि डोकं दुखायला म्हटला की मी डोक्याला स्टेथोस्कोप लावून बसायचो म्हणे, इकडं इकडं कुठं रे कुठं रे, गुडघा दुखायला म्हणला गुडघ्याला स्टेथोस्कोप लावायचा.
कारण इलिटरेट पेशंट असतील किंवा लिटरेट पेशंट असतील की त्यांना जर तुम्ही तेवढ्याच सहानुभूतीने त्यांच्या आजारावर फुंकर घातली तर त्याचं ज्ञान बघत नाहीत, तर त्या माणसाचं मनही बघतात आणि त्याचं प्रेमही बघतात आणि म्हणून पेशंट जातात. आणि म्हणून नव्या डॉक्टरनी पेशंटच्या ज्या तक्रारी आहेत त्या तक्रारी निवारण करायला शिकलं पाहिजे असं मला वाटतं. आपल्याकडे कसं आहे की आपल्याकडे ज्ञान खूप आहे, पण ते ज्ञान आपण त्यांच्यापर्यंत घेऊन जात नाही. आणि म्हणून नवीन डॉक्टरनी डिव्होशन, सातत्य बसलं पाहिजे. आपल्याकडे कसं आहे, दवाखाना सुरू केला की तिथे एक रिसेप्शनिस्ट बसतो, तो फोन करतो, डॉक्टर पेशंट आला, त्यांनी दवाखाना चालत नाही, त्यांनी पेशंट पण येत नाही. तुम्ही बसा, पुस्तक वाचा, पण जेव्हा रुग्ण येईल तेव्हा तुम्ही दिसले पाहिजे, तर रुग्ण तुमच्याकडे येणार आहे. आणि मग मला असं वाटतं की दोन इंडस्ट्री नक्कीच वेगळ्या आहेत. म्हणून इथं तुम्ही तुमच्याकडे नंबर मोजा रुग्णाचा, तिथं त्यांनी पैसे मोजावे, कारण ही इंडस्ट्री तुमच्या तुमचा किती त्याच्यावर विश्वास आहे. आणि म्हणून विश्वास संपादन करणारी इंडस्ट्री, सेवा करणारी इंडस्ट्री म्हणजे वैद्यकीय इंडस्ट्री आहे. Thank you.
वा वा.